दहिवडी येथील घटनेसंदर्भात पीडितेचे नाव आणि फोटो जर कोणी वापरला तर कोणताही प्लॅटफॉर्म असू द्या, त्यावर आम्ही गुन्हे दाखल करणार असून कोणीही पीडितेचे नाव आणि फोटो वापरू नये अशी विनंती सुद्धा पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी केली आहे.
पहिली गोष्ट, मी आपल्या माध्यमातून सगळ्या लोकांना मी वॉर्न करतोय, जर कुठल्याही प्लॅटफॉर्मवर पीडिताचा फोटो जर वापरण्यात आला किंवा त्याचं नाव जाहीर करण्यात आला तर त्याच्यामध्ये तातडीने आम्ही गुन्हा दाखल करणार आणि संबंधित व्यक्ती आणि संबंधित माध्यमावर आम्ही गुन्हे दाखल करणार. त्यामुळे पहिल्यांदा सगळ्यांनी ह्या बाबतीत दक्षता घेतली पाहिजे की असे कुठलेही पीडिताचं फोटो, नाव आपण जाहीररित्या आपण बाहेर काढू शकत नाही. सगळ्या सातारकरांना त्याचबरोबर मी आवाहन करेन, वाढ नाही केली पाहिजे, त्यांना आपण उलट सहकार्य केलं पाहिजे, अशी भूमिका सगळ्यांनी ठेवली पाहिजे.
दहावी बारावी पदवीनंतर उत्तम व खात्रीशीर करिअरसाठी निवड करा Mumbai college of hotel management साताराची.
Degree in hospitality studies, diploma in hotel मॅनेजमेंटचे running courses, diploma in fashion designing.
अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकांचे योग्य मार्गदर्शन, पंचतारांकित हॉटेल्समध्ये प्रशिक्षण व नोकरी.
याचबरोबर परदेशात नोकरीची सुसंधी.
आमचा पत्ता तीनशे दहा बसप्पा पेठ, नवीन यशवंत हॉस्पिटल जवळ, राधिका रोड, सातारा.
मोबाईल नंबर शहाण्णव शून्य चाळीस सहासष्ट शून्य शून्य दोन.